नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आपली सुरू झाली आहे ड्युटी रात्रीची पाणी भरायची. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपली मोटर चालू केलेली आहे आणि आपली रात्रीची लाईट आहे मित्रांनो. चार दिवस रात्री आहे, तीन दिवस दिवसा राहते एका आठवड्याला, तीन दिवस दिवसा राहते एका आठवड्याला, चार दिवस नाईट राहते एका आठवड्याला, चार दिवस दिवसा असते एका आठवड्याला, तीन दिवस नाईट असते. अशी आपली लाईटीचा टायमिंग आहे मित्रांनो. तर त्या टायमिंगनुसार आपल्याला आपल्या शेतातलं किती काम असला रा दिवसा तरी दिवसा असो की रात्र असो, तर आपल्याला नेहमीच भाग आहे आपला शेतमालाला पाणी देण्यासाठी यावं लागतं मित्रांनो. एक आपली शेतमालाला वेळेवर पाणी देणं हे खूप गरजेचं असतो. म्हणून आपल्याला रात्री असो किंवा दिवसा असो, पण आपलं जे काम आहे ते नेहमी आपण काम करत असतो, कारण की आपल्या पिकाला वेळेवर पाणी देणे हे खूप महत्त्वाचं असतो. म्हणून आपण रात्रीला दिवस कष्ट करतो, नेहमी कष्ट करत राहतो आणि आपल्या पिकांना वेळेवर पाणी, खत, फवारणी वगैरे वेळेवर देत असतो मित्रांनो. कारण की आपण वेळेवर पाणी भरल्यावर त्याला पिकाला वेळेवर पाणी देणे हे खूप गरजेचं असतो, कारण की त्याला वेळेवर त्याला पाणी देणे, वेळेवर खत देणे हे खूप महत्त्वाचं असतो, जेणेकरून त्याची वाढ आहे ती वाढ लवकर लवकर होईल. या प्रमाणे आपल्याला त्याला पाणी द्यावं लागतं मित्रांनो. म्हणून आपण आता आपल्या दिवसात पाणी देत असतो आपल्या शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीने आपण रात्र दिवस असतो काम करत असतो शेतामध्ये आणि दिवस असो की रात्र असो आपण घाबरत नाही कामासाठी, मेहनत करण्यासाठी. मेहनत हा आपण एकदम मनापासून करतो मित्रांनो. असं शेतकऱ्याची मेहनत आहे मित्रांनो. व्हिडिओवरती लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. तर असं रात्री दिवस कष्ट करणारा माझा शेतकरी राजा असतो. जय जवान जय किसान.